मेष राशी. नकारात्मक बोलणाऱ्या लोकांपासून दूर राहा. स्वतःच्या चुकांना धरून बसू नका. अनावश्यक खर्चामुळे तुमचे बजेट बिघडू शकते. तुम्हाला सर्दी आणि ताप येऊ शकतो. घरातील कामांचा कंटाळा येऊ शकतो. वृषभ राशी. अव्यवहार्य विचारामुळे तुमची चिडचिड होऊ शकते. तुम्हाला तुमच्या स्वाभिमानाची चिंता असू शकते. प्रेमविवाहाबद्दल चर्चा करण्यासाठी दिवस शुभ आहे. परदेश प्रवासातील अडथळे दूर होतील. तुम्हाला डोळ्यात वेदना होण्याची तक्रार असू शकते. मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे दुर्लक्ष होऊ शकते. खोटे बोलल्याने तुमची प्रतिमा नकारात्मक होऊ शकते. नकारात्मक लोकांशी प्रतिक्रिया देणे टाळा. तुमचे विचार मित्रांसोबत शेअर करू शकता. कौटुंबिक वातावरण तणावपूर्ण असू शकते. कर्क राशी. ज्या कामांना प्राधान्य द्याल ती नक्कीच पूर्ण कराल. विद्यार्थी अभ्यासात चांगली कामगिरी करतील. तुम्ही लहान समस्यांवर उपाय शोधण्याचा प्रयत्न कराल. तुम्हाला नक्कीच सकारात्मक परिणाम मिळतील. सोशल मीडियाद्वारे तुमचा व्यवसाय प्रगती करू शकतो. सिंह राशी. तुमच्या कामाचा वेग अचानक वाढू शकतो. काही महत्त्वाचे काम पूर्ण झाल्यावर तुम्हाला आनंद होईल. व्यवसायात नवीन भागीदारीबाबत तुम्ही निर्णय घेऊ शकता. तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ मिळू शकतो. भूतकाळातील चुकांमधून शिकण्याची संधी गमावू नका. कन्या राशी. व्यवसायात काही अडथळे येऊ शकतात. मुलांच्या लग्नाची चिंता असेल. भविष्याचे नियोजन करण्यासाठी दिवस अनुकूल आहे. महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. काही समस्या असल्यास ते वडिलांसोबत शेअर करा. तूळ राशी. व्यवसायाच्या दृष्टीने दिवस सामान्य राहील. तुमचे मन काहीसे अस्वस्थ असू शकते. जवळचे लोक तुम्हाला आदर देणार नाहीत. आज फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. इतरांच्या बाबतीत अडकणे टाळा. वृश्चिक राशी. नोकरी करणाऱ्यांना गुंतवणुकीची चिंता असू शकते. यंत्रसामग्रीशी संबंधित व्यवसायात तुम्हाला नफा मिळेल. सहकाऱ्यांवर जास्त अवलंबून राहू नका. तुमचे विरोधक तुमच्याविरुद्ध कट रचू शकतात. मित्र तुमच्या बोलण्याने आणि वागण्याने खुश होतील. धनुराशी. तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी होऊ शकता. आज तुमची कार्यक्षमता वाढेल. तुम्हाला आर्थिक समस्यांबद्दल थोडी काळजी वाटू शकते. तुम्हाला तुमच्या मुलांच्या भविष्याबद्दल काळजी वाटू शकते. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाबाबत कमी गंभीर असतील.
मकर राशी. तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्यांकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. यावेळी तुम्हाला विश्रांतीची आवश्यकता आहे. तुम्हाला शरीरात थोडा थकवा जाणवू शकतो. निरुपयोगी वादांपासून स्वतःला दूर ठेवा. व्यवसायात नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करणे टाळा. कुंभ राशी. मालमत्तेचे वाद संवादाद्वारे सोडवता येतील. राजकारणातील लोकांनी विरोधकांपासून सावध राहावे. तुमची कार्यशैली सुधारण्याचा प्रयत्न करा. एखाद्या निर्णयाबद्दल तुमच्या मनात गोंधळ होऊ शकतो. तुमचे विचार तुमच्या जोडीदारासोबत शेअर करा. मीन राशी. वैवाहिक जीवनात सुरू असलेले वाद मिटतील. तुमच्या मनात प्रतिष्ठेची इच्छा प्रबळ असेल. तुम्ही तुमच्या तीक्ष्ण बुद्धीचा व कार्यक्षमतेचा वापर कराल. नोकरी करण्याच्या ठिकाणी तुमचा आदर वाढेल. तुम्ही एखाद्या दूरच्या नातेवाईकाला भेटू शकता.